Kalina मतदारसंघात यावेळी uddhav thackeray गटाकडून विद्यमान आमदार संजय पोतनीस तर भाजपाकडून अमरजीत सिंह निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यासोबतच मनसेनं संदीप हुटगी यांना उमेदवारी देत निवडणुकीची रंगत वाढवली आहे. गेल्या दोन निवडणूक निकालांचा इतिहास पाहता संजय पोतनीस इथून विजयी होत असले तरी त्यांना मिळणारं मताधिक्य खूप कमी राहिलंय. किती तर 2019 साली संजय पोतनीस यांना 43,319 मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावरील काँग्रेसच्या जॉर्ज अब्राहम यांना 38,388 मतं होती. मनसेचे संजय तुर्डे 22,405 मतांसह तिसऱ्या स्थानावर होते. पोतनीस यांचा फक्त 4,931 मतांनी विजय झाला होता. 2014च्या निवडणुकीच्या निकालात खरी मेख दडली आहे, कारण आज ज्या उमेदवारांमध्ये इथे लढत पाहायला मिळते तेच दोन उमेदवार तेव्हा एकमेकांसमोर उभे ठाकले होते. शिवसेनेकडून संजय पोतनीस यांना 2014 साली 30,715 मतं मिळाली होती, तर भाजपच्या अमरजीत सिंह यांना 29,418 मतं होती. म्हणजे संजय पोतनीस फक्त 1297 मतांनी निवडून आले होते. महत्त्वाची बाब म्हणजे त्यावेळी तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेसमध्ये असलेले कृपाशंकर सिंह यांना 23,595 मतं मिळाली होती. आता कृपाशंकर सिंह भाजपामध्ये आहेत. आज महाविकास आघाडीतून पोतनीस निवडणुकीला सामोरं जात असले तरी समोर उत्तर भारतीय उमेदवार असल्यानं कृपाशंकर सिंह यांना मिळणारी उत्तर भारतीय मतं पोतनीस यांच्याच पारड्यात पडणार का हे पाहावं लागेल. 2009 साली तर हा मतदारसंघ काँग्रेसकडेच होता. कृपाशंकर सिंह इथले आमदार होते, त्यांना 51,205 मतं मिळाली होती, तर दुसऱ्या स्थानावर मनसेच्या चंद्रकांत मोरे यांना 38,384 मतं मिळाली होती. महत्त्वाची बाब अशी की कृपाशंकर यांच्यासोबतच हेच चंद्रकांत मोरेही आज भाजपामध्ये आहेत. त्यामुळे संजय पोतनीस यांच्यासाठीची ही लढाई यावेळी सोपी राहिलेली नाही. मराठी मतांसोबतच या ठिकाणी उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतांचाही टक्का महत्त्वाचा ठरतो. मनसेच्या उमेदवारीमुळे मराठी मतांचं विभाजन होऊन त्याचा फटका uddhav thackeray गटाला बसेल असं बोललं जातंय. त्यामुळे या मतदारसंघातील उत्तर भारतीय मतं आता निर्णायक ठरू शकतात. ही मतं कुणाच्या पारड्यात जातात त्यावरून या विधानसभेचा आमदार ठरेल असं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.